एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसला सायंकाळी साधारणतः नऊ सव्वा नऊच्या दरम्यान निगडी प्राधरिकरण मध्ये एका बंगल्यावरती दरोडा पडल्याची घटना घडली होती तर त्याचा समांतर तपास गुन्हे शाखेमार्फत करण्यात येत होता त्याच्यामध्ये मान्य पोलीस आयुक्त विनय कुमार चोबे सर एडिशनल सीपी सर जॉईंट सीपी सर यांनी जवळपास दहा पथकं पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच ही वेगवेगळी या गुन्ह्यामध्ये तपासामध्ये कार्यरत होती तर त्याच्यानुसार घटनास्थळी आम्हाला काही तांत्रिक विश्लेषण सीसीटीव्हीच्या आधारे काही संशयित वाहन मिळालं होतं आणि त्या संशयित वाहनाचा माग काढत हा गुन्हा प्राथमिकता उघडकीस आला याच्यामध्ये जवळजवळ आमच्या मालमत्ता विरोधी गुन्ह्यांचं जे पथक आहे त्यांनी बाराशे किलोमीटर पर्यंत या वाहनाचा माग काढला त्याच्यानुसार तो पाठलाग केला आणि त्याच्यानंतर त्याची जी ओरिजिनल नंबर प्लेट आणि ह्या सर्व गा गाडीचे जे डिटेल्स आहेत ते निष्पन्न केले गाडीचे मालक निष्पन्न केले आणि त्याच्यानुसार चोवीस जुलैला पहिला आरोपी याच्यामध्ये अटक झाला त्याचं नाव आहे सुरेश लादुराम ढाका याला जयपूरमधून ताब्यात घेण्यात आलं आणि या विरुद्ध साधारणतः एकवीस गंभीर गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये कुणाचा प्रयत्न जबरी चोरी चोरी हत्यारांची तस्करी या सर्व गुन्ह्यांचा समावेश होतो त्याला अटक केल्यानंतर जो पुढील तपास झाला त्याच्यामध्ये एकूण त्या दिवशी घटनेमध्ये सहा आरोपी होते पैकी तीन नावांची तीन आरोपींची आपल्याला नावं निष्पन्न झाली त्यातला हा सुरेश ढाका एक दुसरा जो आरोपी आहे ज्याला अटक करण्यात आलेली आहे महिपाल बिश्नोई आणि तिसरा जो आरोपी आहे या गुन्ह्याचा जो ज्याला आपण मोरक्या म्हणूया मास्टर माइंड ज्यांनी ही सगळी गुन्ह्याची मोडस प्लॅन केली सुभाष बिष्णोई हे सर्वजण जे आहेत ते